स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर युवा स्वाभिमान पार्टीने भाजपला नगरपंचायत व नगरपालिकेच्या अध्यक्ष नगराध्यक्ष पदासाठी सरसकट पाठिंबा जाहीर केला आहे. एका हॉटेलमध्ये झालेल्या पक्षाच्या कोर कमिटीच्या सुमारे दीड तास चाललेल्या महत्त्वपूर्ण बैठकीनंतर हा निर्णय घेण्यात आला. नगरपंचायत व नगरपालिकांच्या संदर्भात बैठकीत सर्व सदस्यांनी मतदानाद्वारे आपले मत नोंदविले आणि एकमताने भाजपला पाठिंबा देण्याचा ठराव मंजूर करण्यात आला. विकासाच्या मुद्द्यावर विकासाच्या प्रभावामुळे भाजपचे अध्यक्ष आणि वायएसपीचे अनेक नगरसेवक मोठ्या संख्येने निवडून येतील असा विश्वास आमदार रवी राणा यांनी व्यक्त केला. वायएसपी आणि भाजपमध्ये मित्रपक्षाचे नाते असले तरी ज्या ठिकाणी दोन्ही पक्षांचे नगरसेवक आहेत त्या काही प्रभागांमध्ये मैत्रीपूर्ण लढत होण्याची शक्यता देखील नाकारता येत नाही, असेही राणा यांनी स्पष्ट केले. काँग्रेसचे मोठे नेते प्रचाराला येऊ शकत नाहीत. काँग्रेस उमेदवारांची स्थिती इतकी खराब आहे की त्यांची ठेव डिपॉझिट जप्त होईल असे भाकीत देखील त्यांनी केले.
युवा स्वाभिमान पार्टीची कोर कमिटीची बैठक जवळपास एक ते दीड तास चालली. नगरपंचायत नगरपालिके संदर्भामध्ये सगळ्या कोर कमिटीच्या सदस्यांनी आपलं मत टाकलं. त्या ठिकाणी एक मताने आम्ही ठराव पास केला की भाजपचे नगराध्यक्ष, नगरपंचायत आणि नगरपालिका या सगळ्यांना सरसकट युवा स्वाभिमान पार्टी पाठिंबा देत आहे. ज्या ठिकाणी युवा स्वाभिमान पार्टीचे नगरसेवक आहे, भाजपचे आहे, त्या ठिकाणी काही ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत होईल, पण या ठिकाणी पूर्ण ताकदीनं भाजपाला, भारतीय जनता पार्टीला अध्यक्षासाठी आम्ही युवा स्वाभिमान पार्टीतर्फे पाठिंबा दिलेला आहे.
काँग्रेसची कशी परिस्थिती राहणार आहे? काँग्रेस म्हणतात की आम्ही सुद्धा निवडून येणार.
काँग्रेसचं मला असं वाटतं की ज्या पद्धतीनं काँग्रेसचे उमेदवार निवडलेले आहे, जातीपातीचं राजकारण करून काँग्रेसने या अध्यक्षाचे उमेदवार या जिल्ह्या या ठिकाणी दिलेले आहे आणि काँग्रेसच्या नेते सुद्धा त्यांच्या प्रचाराला येऊ शकत नाही, अशा प्रकारची परिस्थिती त्या अध्यक्षाची झालेली आहे की डिपॉझिट जप्त होईल काँग्रेसचं, अशी परिस्थिती झालेली आहे. ज्या ठिकाणी देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री सभा झाली आणि जो ताकदीनं विकास सरकारच्या माध्यमातून जागोजागी होत आहे, त्या विकासाला पाहून या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष निवडून येईल, युवा स्वाभिमान पार्टीचे अनेक नगरसेवक निवडून येईल, अशा प्रकारची स्थिती या ठिकाणी आहे.
इलेक्ट्रॉनिक्स मीडियाचं आम्ही युवा स्वाभिमान पार्टीच्या वतीनं स्वागत करतो. आणि आताच आमच्या युवा स्वाभिमान पार्टीच्या कोर समितीचा झालेला निर्णय आपणा सर्वांच्या समोर या ठिकाणी घोषित करू इच्छितो की अमरावतीतील नगर परिषद, नगरपंचायत फक्त नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत भाजपचे कमळ चिन्हावर निवडणूक लढवत असलेल्या उमेदवारांना युवा स्वाभिमान पार्टीचा आम्ही जाहीर पाठिंबा या ठिकाणी घोषित करत आहोत.
युवा स्वाभिमान पक्षाच्या कोअर कमिटीने घेतलेला हा निर्णय आहे. आज सव्वीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी भारतीय जनता पक्षाच्या नगर परिषद व नगरपंचायत नगराध्यक्ष पदाच्या कमळ निवडणूक चिन्हावर निवडणूक लढवित असलेल्या फक्त नगराध्यक्ष पदाचे उमेदवार युवा स्वाभिमान पार्टीने जाहीर पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला असून हा निर्णय कोअर कमिटीच्या बैठकीत आज या ठिकाणी आम्ही घोषित करतो आहोत. या निर्णयानुसार अमरावती जिल्ह्यातील नगर परिषद व नगरपंचायत हद्दीतील भाजपचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार युवा स्वाभिमान पार्टी निवडणुकीत पूर्ण शक्तीनिशी मदत करणार आहेत. तसेच ज्या ज्या नगर परिषद नगरपंचायतमध्ये ठिकाणी युवा स्वाभिमान पार्टीचे उमेदवार स्वतः निवडणूक लढवत आहेत तेथे मैत्रीपूर्ण लढत करून पूर्ण ताकदीने युवा स्वाभिमान पक्षाचे उमेदवार निवडणूक आणण्याचा संकल्प स्वाभिमान पक्षाचे निवडणूक निर्णय समितीकडून ठराव मंजूर करण्याचा निर्णय घेतला आहे. यासाठी पूर्ण ताकदीने युवा स्वाभिमान पक्षाचे नेते, पदाधिकारी व कार्यकर्ते कामी लागले आहेत असे कोअर कमिटी आज आपणा सर्वांच्या समोर या ठिकाणी स्पष्ट करते आहे.